नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा नवा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सीझनमध्ये हास्य जत्रेतून घराघरात पोहोचलेला हास्य अभिनेता गौरव मोरे हा देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. नुकतंच अभिनेता गौरव मोरे याने एक मुलाखत दिली आहे. त्यामध्ये त्याने मराठी इंडस्ट्रीबाबत एक धक्कादायक खुलासा केला आहे. त्याला वाटत असलेली खंत त्याने या मुलाखतीत व्यक्त केली आहे. अभिनेता गौरव मोरे म्हणाला की खरं बोलायला जातो तेव्हा इतरांचा आणि काही लोकांचा इगो माझ्यामुळे हर्ट होतो. मग मला ते प्रोजेक्टमधून काढून टाकतात किंवा मीच निघून जातो. मला कळतंय की हा दरवाजा माझ्यासाठी बंद झालाय, मग मी दुसरा दरवाजा उघडतो. तिथेही तेच होतं. याला काम देऊ नका असं म्हणून माझ्या बाबतीत फोन केले जातात. त्यामुळे अनेक प्रोजेक्टमधून मला बाहेर काढलं जातं. गौरव मोरे म्हणाला, हे तुमचं अपयश आहे, माझं नाही. ती त्या लोकांची वृत्ती आहे. त्यानंतर तो असं म्हणाला की मला खोटं हसता येत नाही, खोटं बोलता येत नाही, खोट्या मिठ्या मारता येत नाही, मला खोटं कसं आहेस हे देखील विचारता येत नाही. इंडस्ट्रीमध्ये सध्या हे खूपच चालू आहे, असं म्हणत इंडस्ट्रीमध्ये त्याने खंत व्यक्त केली आहे. दरम्यानच अभिनेता गौरव मोरे हा हास्य जत्रेतून घराघरात लोकप्रिय झाला. वर्षभरापूर्वीच त्याने हास्य जत्रा हा शो सोडला आहे. तो आता आपल्याला चला हवा येऊ द्या या नवीन शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. एकंदरीतच गौरव मोरेला काम देऊ नका असं इंडस्ट्रीतून सांगितलं जातं, अशी खंत गौरवने व्यक्त केली आहे. तर मंडळी, मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.